राज्याच्या कृषी मंत्र्यांनी आपल्या आकलेचे तारे तोडले, त्यामुळे कर्जमाफी नको पण कृषी मंत्र्यांना आवरा असं म्हणायची वेळ आली आहे. कारण राज्याच्या कृषी मंत्र्यांनी थेट कर्जमाफीबाबत विचारणाऱ्या शेतकऱ्यांनाच सुनावले. नेमकं काय घडलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सत्तेत येण्यासाठी महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आमिष दाखवलं खरं, पण हेच आमिष आता महायुती सरकारच्या अंगलट आलंय. आधी सत्तेत आलो तर कर्जमाफी करू म्हणणारे नेतेच आता लवकरात लवकर कर्ज भरा म्हणून शेतकऱ्यांच्या मागे तगादा लावू लागलेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी तर कहरच केलाय. जाहीरनाम्यात उल्लेख पण भाषणात कुठेही बोललो नाही असं म्हणत शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेत. काल जेव्हा राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate शेतकऱ्यांच्या बांधावर द्राक्षांची पाहणी करण्यासाठी गेले तेव्हा त्यांना शेतकऱ्यांनी अडवून थेट कर्ज माफीबाबत विचारलं. यावर आक्रमक होत कृषी मंत्री महाशयांनी थेट शेतकऱ्यांनाच सुनावले. कर्ज घेता आणि पाच दहा वर्ष कर्जमाफीची वाट पाहता, कर्जमाफीच्या पैशांनी काय करता असा अजब सवाल करत कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी शेतकऱ्यांवर आगपाखड केली. तेवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी या कर्जमाफीच्या पैशातून साखरपुडा लग्न करता असं म्हणत शेतकऱ्यांना हिणवले. त्यामुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापलं असून शेतकरी वर्गात तीव्र संताप व्यक्त होत आहे.